नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला, उत्सवाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आपण हे सर्व सण उत्सव अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरे करत असतो. अशा सणांपैकी सर्वात महत्त्वाचा सण म्हणजेच नवरात्री. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा मातेची विशेष सेवा केली जाते, आराधना केली जाते. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा करण्यात येते आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीला प्रत्येक दिवशी नऊ विशेष भोग किंवा प्रसाद अर्पित केले जातात. असं म्हणतात की हे भोग किंवा हे प्रसाद अर्पित केल्यानं दुर्गा माता आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते आणि आपल्या सर्व अडचणी विघ्न दूर करते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये दुर्गा मातेच्या विविध रूपांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य आपल्याला दुर्गा मातेच्या या रूपांना अर्पण करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या देवीला कोणता नैवेद्य अर्पण केल्यानं आपल्याला कोणती फळप्राप्ती होणार आहे हे देखील जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवरात्रीचा पहिला दिवस येत आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. नवरात्रीचा पहिला दिवस देवी शैलपुत्री मातेला समर्पित असून या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा करण्यात येते आणि नैवेद्य स्वरूपात शैलपुत्री मातेला गाईचं शुद्ध तूप अर्पण केलं जातं. असं म्हणतात की शैलपुत्री मातेला गाईचं शुद्ध तूप अर्पण केल्यानं आपल्या आरोग्य संबंधित सर्व समस्या दूर होतात, निरोगी आरोग्य आपल्याला लाभतं. त्याचबरोबर सर्व आजार, रोग, आपल्या शारीरिक समस्या सर्व दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेला नैवेद्य स्वरूपात गाईचं शुद्ध तूप अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपल्याला शैलपुत्री मातेचा कृपाआशीर्वाद प्राप्त होणार आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस हा दुर्गा मातेच्या दुसऱ्या स्वरूपाला म्हणजेच देवी ब्रह्मचारिणीला समर्पित असून या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची सेवा, उपासना, पूजा केली जाते. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा करून नैवेद्य स्वरूपात ब्रह्मचारिणी मातेला साखर अर्पण केली जाते. असं म्हणतात की साखर अर्पण केल्यानं ब्रह्मचारिणी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना लागतो आणि साखर अर्पण केल्यानं आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचं आयुष्य वाढतं. नवरात्रीचा तिसरा दिवस हा चंद्रघंटा मातेला समर्पित असून नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी नवदुर्गेच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा मातेच्या रूपाची पूजा करण्यात येते. या दिवशी चंद्रघंटा मातेला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ नैवेद्य स्वरूपात अर्पण केला जातो. तसेच हा गोड पदार्थ ब्राह्मणांना देखील अर्पण करणं, दान करणं शुभ मानलं जातं आणि हा गोड पदार्थ ब्राह्मणांना अर्पण केल्यानं किंवा दान केल्यानं आपल्या सर्व दुःखांपासून, अडचणींपासून आपल्याला मुक्तता मिळते, आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी लाभते. नवरात्रीचा चौथा दिवस हा कुष्मांडा देवीला समर्पित असून या नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा करून तिला नैवेद्य स्वरूपात मालपोवा अर्पण करण्यात येतो. दुर्गा मातेच्या चौथ्या स्वरूपाला म्हणजेच कुष्मांडा देवीला मालपोवा अर्पण केल्यानं बुद्धिमत्तेचा विकास होतो, तसेच आपले कोणतेही निर्णय घेण्याची क्षमता वाढते, आपल्या कुटुंबावर कोणतीही समस्या अडचण येत नाही. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी दुर्गा मातेच्या स्कंद माता रूपाची पूजा करण्यात येते. नवरात्रीचा पाचवा दिवस हा स्कंद मातेला समर्पित असून या दिवशी स्कंद मातेची पूजा करून आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तिला प्रार्थना केली जाते आणि या देवीला प्रसाद स्वरूपात म्हणजेच नैवेद्य स्वरूपात केळी अर्पण केली जातात. स्कंद मातेला नैवेद्य स्वरूपात केळी अर्पण केल्यानं आपल्याला चांगलं आरोग्य आणि निरोगी शरीर प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. नवरात्रीचा सहावा दिवस हा कात्यायनी देवीला समर्पित असून या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. त्याचबरोबर या कात्यायनी मातेची पूजा केल्यानंतर नैवेद्य स्वरूपात तिला मध अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी कात्यायनी मातेला नैवेद्य स्वरूपात मध अर्पण केल्यानं कात्यायनी माता आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करते. त्याचबरोबर मध अर्पण केल्यानं व्यक्तीची आकर्षण शक्ती देखील वाढते, इच्छाशक्ती प्रबळ होते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा मातेच्या कालरात्री या रूपाची पूजा करण्यात येते. या दिवशी कालरात्री मातेची पूजा केल्यानं तसेच कालरात्री मातेला नैवेद्य स्वरूपात गूळ अर्पण केल्यानं आपल्या सर्व दुःखांपासून विघ्नांपासून आपल्याला मुक्ती मिळते. अनपेक्षित संकट जर आपल्यावरती येत असतील तर त्या संकटापासूनही आपलं संरक्षण होतं. आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते, कुटुंबावरील सर्व विघ्न दूर होतात, बाधा दूर होतात आणि म्हणूनच या नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री या दुर्गा मातेच्या सातव्या रूपाला आपल्याला नैवेद्य स्वरूपात गूळ अर्पण करायचा आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी नवदुर्गेच्या आठव्या रूपाची म्हणजेच महागौरीची पूजा करण्यात येते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केल्यानं आपल्या मुलांच्या संबंधित ज्या काही समस्या अडचणी असतात तर त्या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. आपल्या मुलांना देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि म्हणूनच आपल्याला या महागौरीला नैवेद्य स्वरूपात नारळ अर्पण करायचा आहे. महागौरीला नारळ नैवेद्य स्वरूपात अर्पण केल्यानं महागौरीचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला प्राप्त होतो.
नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवी सिद्धिदात्री या नवदुर्गेच्या नवव्या रूपाची पूजा करण्यात येते. या देवीला नैवेद्य स्वरूपात तीळ किंवा खीरपुरी अर्पण केली जाते. नवमी तिथीला दुर्गा मातेच्या नवव्या स्वरूपाला म्हणजेच देवी सिद्धिदात्रीला तीळ हे नैवेद्य स्वरूपात अर्पण करून ब्राह्मणाला देखील दान करायचे आहेत. यामुळं मृत्यूच्या भीतीपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि अनुसूचित घटनांनाही आळा बसतो. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये दुर्गा मातेच्या नऊ रूपांना कोणकोणते नैवेद्य अर्पण करायचे आहेत, त्याचबरोबर आपण कोणता नैवेद्य अर्पण केल्यानं आपल्याला कोणतं फळ प्राप्त होणार आहे याविषयीची पण आपण थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. काही समस्या अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.